तुम्हाला माहिती आहे, याच्या आधी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता जो थर्टीन ओ आयफोन थर्टीन ओ मी हा माझा आहे आणि भाऊच्या तोंडाने पण तो मोबाईल खोलत होता. हम्म, ठीक आहे. त्याच्यानंतर आता हा सिक्स्टीन आहे, सिक्स्टीन प्रो आहे. तर आता हाताने खोलायला पाहिजे, आपण म्हणू शकतो थोडं पुढचे झालं. हा माझ्या डोळ्यानं खोलतो आणि डबल याचा आम्ही दोघांचा काय फेस लॉक वगैरे लावेल नाही. बघा तुम्ही आता तुमच्या समोर हा मोबाईल लॉक करून मी त्याच्याकडे येतोय आणि मी तुमच्याकडेच बघतोय. हा आता त्याच्या ह्याने बघा कसं खोलतोय. या बघा.
अरे आयफोन ना काहीच उपयोगाचं नाही. मला वाटलं होतं सिक्स्टीन प्रो ना खोलणार नाही, पहिले चार पाच दिवस खोलत नव्हतं, पण अपडेट केल्यानंतर डायरेक्ट फेसला ओपन व्हायला लागला.
आणि त्याच्यानंतर समोर जर तुम्हाला दिसत असेल एक मिनिट, तर हा बघा हा कोणता आहे समोर, अं, कोणता मोबाईल होता?
फिफ्टीन.
तर याचा फिफ्टीन आहे, तर तो बी खोलतोय. म्हणजे आयफोन बी पण सगळं भंगार आहे.
ए थांब ना, सगळ्यात महत्वाचं आता माझ्या फेस ना ओपन होऊ राहिलंय. या बा इंस्टाग्राम आता सहाशे केचा अकाउंट आहे. आता तुमचे तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला त्याच्या अकाउंटवर रिप्लाय देतो.
भाऊ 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 तुझा मोबाईल माझ्या याच्यावरून खोलतोय, एवढं लक्षात ठेव.
नाही नाही आता ते मा काही नाही एवढं, पण तुम्हाला जर रिप्लाय लावत असेल तर दनादन कमेंट करा, आता मी रिप्लाय देतो तुम्हाला.
चला बघा, त्याच्यामुळे आयफोन घेताना विचार करा. बाय.